विद्यामंदिर केळोशी पैकी खामकरवाडी शाळेत आषाढी एकादशीनिमित्त बाल वारकरी दिंडी सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. या शाळेतील चिमुकल्यांनी पारंपरिक वेशभूषा साकारून उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले होते. टाळ मृदुंगाच्या तालासुरात जेव्हा ही दिंडी सर्व गावातून निघाली, त्यावेळी संपूर्ण गाव भक्तिमय वातावरणामध्ये न्हावून निघाले. ठिकठिकाणी मुलांनी रिंगण धरून विठ्ठल नामाचा गजर केला, तर मुलींनी झिम्मा फुगडीचा ठेका धरला होता. डोक्यावर तुळशी, हातात पताका आणि गळ्यात टाळ घेऊन विठ्ठल भक्तीत रममाण झालेले शाळेचे विद्यार्थी सर्वांचे लक्ष वेधून घेत होते. शाळेचे मुख्याध्यापक भिकाजी उंदळकर यांच्या हस्ते दिंडीचे पूजन करण्यात आले. यावेळी अरुण खामकर, ब्रह्मदेव दत्तू खामकर, युवराज बसरवाडकर, रंगराव पाटील, अमोल बसरवाडकर, रेश्मा बसरवाडकर, सरिता खामकर, इंदुबाई डवर सह अन्य मान्यवर ग्रामस्थ उपस्थित होते. शाळेचे शिक्षक प्रमोद पाटील, महेश गुरव, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षा शहाजी खामकर यांनी या दिंडीचे आयोजन केले होते. या सोहळ्यात प्रशालेतील इयत्ता पहिली ते आठवीच्या सर्व मुलामुलींनी सहभाग घेतला होता.